म्हणजे मी मगाच्या सभेत बोललो की आपण आधी भाऊसाहेबांना निवडून दिलं होतं, भाऊसाहेब चुकले, काँग्रेसमध्ये गेले, पुन्हा आपल्यात आले आणि आले ते नुसते नाही आले, काँग्रेस सोबत घेऊन आले. आज काँग्रेस आपल्या सोबत आहे, राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे. आता सुद्धा मला इकडे काँग्रेसच्या लोकांनी सत्कार केला, राष्ट्रवादीचे लोक सत्कार करतात, मुस्लिम समाज सत्कार करतोय, वंचित समाज जे आहेत ते सत्कार करतायत. पण वाकचौरे जे गेले त्यांनी कधी shivsena फोडण्याचा नाही प्रयत्न केला. या हरामखोरांनी शिवसेनेची गद्दारी केलीच, पण shivsena चोरण्याचा जो एक प्रकार जो मिंधे करतोय, धनुष्यबाण, अरे पेलून दाखव, माझं आव्हान आहे, पेलून दाखव. मिंध्यानी आधी त्याची दाढी सांभाळता येते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलावं. मिंदे ते मिंदेच, पण shivsena फोडण्याचं आणि shivsena चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले. आणि ज्या गद्दारांनी हे पाप केलं त्यांच्या टोळीत हा आत्ताचा इथला जो आपण निवडून दिला तो गद्दार त्यांना सामील झालेला आहे. हा गुन्हा आहे, हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही. या पाप्याला, या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडून नाही देता येणार. एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता तिकीटच मिळणार नाहीये, कारण काय तोंडाने फिरणार. कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे, तीच तुमची निशाणी आहे. धनुष्यबाणी निशाणी नाही, तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे. आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असाल तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही जनतेत फिरून दाखवा. हा गद्दार आहे. म्हणजे आपण जी जी कामं केली, अगदी निळवंडे धरणाला सुद्धा जे काय आपण मदत करत होतो, पाणी पुरवठा, आता मागाशी मी गेलो कोपरगावमध्ये, तिकडे आठवड्यातून एकदा पाणी येतं, ते सुद्धा गाळ मिश्रित. तुमच्याकडे रोज येतं पण तिकडे आठवड्यातून एकदा येतं. आणि त्या पाणी पुरवठा यंत्र, त्या जी काही योजना आहे तिला आपण पैसे दिले, ती आता पूर्णत्वाला आल्यानंतर हे टिकोजीराव तिकडे जणू काय आम्हीच सगळं केलं म्हणून श्रेय खायला येणार. अरे शेतकरी इकडे टाव फोडतोय, इकडे फोडतोय, तिकडे दिल्लीच्या सीमेवरती फोडतोय. इकडे सुद्धा काही शेतकरी आलेत का? आलेत ना, बहुतेक सगळे आहेत. बरं, आता तुम्ही मला प्रामाणिकपणाने सांगायचं, कारण मला कल्पना नाही, मी निर्णय घेतला, मी मुख्यमंत्री झालो, माझ्याकडे कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी केली होती आधी? नव्हती. तरी सुद्धा मी माझं जे पहिलं अधिवेशन नागपूरचं झालं तिथे निर्णय घेतला, मी घेतला निर्णय की माझ्या राज्यातल्या या शेतकऱ्याला अगदी खूप मोठं काही नाही पण किमान 2 लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे ते पीक कर्ज मी त्यांना मुक्त करण्याचा मी निर्णय घेतला होता. मिळाली होती की नव्हती काही जणांना तुम्ही सांगा.
आणि अटीतटी शर्ती नव्हत्या, दोन योजना होत्या. एक आपण महात्मा फुले कर्जमुक्ती योजना, आणि त्याच्या आधी आपण यांच्या सोबत होतो, त्यांनी काय केली होती छत्रपती शिवाजी महाराज, त्या योजनेमधनं किती जणांची कर्जमुक्ती झाली आणि आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांनी मिळाली हे तुम्ही सांगा ना सर. आता सुद्धा त्यांच्या ज्या काही योजना येतात त्याच्यामध्ये अटी तटी नियम एवढे क्लिष्ट आहेत की शेतकरी म्हणतो नको रे बाबा, मला काय कळत नाही, आणि कळत नाही तेवढं माझं आहे तेवढं दुखणं मला पुरेसं आहे, जे संकट आहे ते पुरेसं आहे मला, आणखीन त्याच्यात ह्या अर्जाची कटकट नको मला. पण आपण शेतकऱ्याला कुठेही त्रास न देता दोन वेळा फक्त सही किंवा अंगठा ह्याच्यावरती तुम्हाला मी कर्जमुक्त केलं होतं. आणि जणू काय ते कर्जमुक्त केलं, मी पाप केलं म्हणून या हरामखोराने गद्दारी करून आपलं सरकार पाडलं. हे काय मी पाप केलं? शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं, हे काय मी गुन्हा केला? मी पाप केलं? आपल्या काळामध्ये जी काही नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये मी शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिलो होतो की नाही एकदा तुम्ही सांगा. मग हे मी काय गुन्हा केला? हे काय मी पाप केलं? आणि आता यांनी जी काही एक योजना काढली, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, किती जणांना मिळाले सांगा? मिळाली असेल मला आनंद आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, मग गेल्या कुठे तुमच्या योजना? गेल्या कुठे योजना? आणि जो भाजपा जो आता प्रचार करते की हे म्हणे काँग्रेस सोबत गेले, यांनी हिंदुत्व सोडलं. अहो मी 25-30 वर्ष भाजप सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर आमची काँग्रेस कशी होणार? उलटा आता मला आणखीन चांगले तगडे सहकारी मिळालेत. पूर्वी गेल्या वेळेला संगमनेर, कोपरगाव असेल, आणखीन काही असेल, कशाला शंकरराव तुम्ही सुद्धा विधानसभेच्या वेळेला आलात सोबत. हा सगळा जो परिसर आहे हा नाही म्हटलं तरी काँग्रेसचा गड, आणि या गडामधनं आपल्याला तशी मतं आघाडी घेऊ अशी नव्हती मिळत. पण आता थोरात साहेब सोबत आलेत, शंकरराव सोबत आलेले आहेत, सगळे हे जे काय एक इथले इथले एक किल्लेदार आहेत म्हणा किंवा मजबूत गडी आहेत, हे माझ्यासोबत आहेत. आणि खरंच मी जाहीरपणाने शंकररावांचं सुद्धा आणि बाळासाहेब थोरातांचं सुद्धा अभिनंदन करण्याची मी त्यांना धन्यवाद देतो, धन्यवाद देतो. कारण मी नवखा होतो मुख्यमंत्री, मला काहीच माहीत नव्हतं. मी महापालिकेत सुद्धा केवळ आपला महापौर जिंकल्यावरती त्यांचं अभिनंदन करायला जायचो आणि जाणार, परत जाईन. पण विधानसभेच्या आजूबाजूला कधी मी फिरलो नव्हतो, मंत्रालयात कधी तसा गेलो नव्हतो. अचानक मला मुख्यमंत्री व्हावं लागलं. थोरात साहेबांसारखा ज्येष्ठ सहकारी, मग एक सलग किती वर्ष तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून निवडून देतायत, पण या सर्व सहकार्यांनी मला मी कधी नवीन आहे असं भासू दिलं नाही, यांनी मला सांभाळून घेतलं. याला एक मनाचा दिलदारपणा लागतो, मोठेपणा लागतो की माझ्यापेक्षा ते अनुभवाने मोठे आहेत.
त्यांच्या कामाने मोठे आहेत, पण आपण सरकार म्हणून एकत्र आलो आहोत. दुर्दैवाने काय खंत काय वाटते की अनेकदा मी ही खंत बोलून दाखवलेली आहे की ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिलेलं वचन तोडलं, हो त्यांनी वचन दिलं होतं, नक्कीच दिलं होतं. अमित शहानी घरी येऊन मला वचन दिलं होतं की उद्धवजी, तुमचा जो प्रस्ताव आहे अडीच अडीच वर्षाचा, अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री, अडीच वर्ष भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री, आम्हाला मंजूर आहे. म्हणून तर मी 19 साली त्यांच्याबरोबर युती केली. पण निवडणुकीनंतर म्हणजे लोकसभेमध्ये होऊन गेलं, माझ्या घरी आले, माझ्याबरोबर त्यांनी युती केली, नंतर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. आज ते जे काय सांगतात की हा पक्षप्रमुखच नाहीये, मग तेव्हा कशाला घरी माझ्या आला होतात? हा, तुम्हाला काय माहिती नव्हतं? आणि मोदीजींनी सुद्धा यांना घरी का पाठवलं होतं? कारण घराणेशाहीला तुम्हाला विरोध आहे, तुमचा विरोध आहे. मग तुम्हाला माहिती नाही ही आमची वेगळी घराणेशाही आहे, ठाकरेंची घराणेशाही, घराण्याची परंपरा तुम्हाला मोदींना माहिती नाही? पण तरी देखील अमित शाह घरी आले, वचन दिलं, सगळं ठरलं आणि त्यांनी ते वचन तोडलं. म्हणून मला संताप आला, कारण मी आयुष्यात कधी खोटं बोललेलं नाही आणि खोटं बोलणार नाही. समजा तुम्ही एखादी गोष्ट मला सांगितली आणि ती होत नसेल तर मी प्रामाणिकपणाने हात जोडून सांगेल की दादा, ताई, हे नाही होऊ शकत. तुम्हाला वाईट वाटेल, पण तुम्हाला बरं वाटावं म्हणून मी खोटं कधी बोललेलं नाही आणि खोटं कधी बोलणार नाही. यांनी युती तोडली, वचन तोडलं. आणि कधीही म्हणजे फार वर्षांपूर्वी काँग्रेसला आपण पाठिंबा दिला होता, पण त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं सख्य काय होतं हे पूर्ण दुनियेला माहिती आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत शिवसेनेने सरकार स्थापन केलं. स्थापन केल्यानंतर अनेक भाजपवाले मला सांगायचे, बघा बरं काँग्रेस दगा देईल. म्हटलं बघतो ना. मग दुसरे सांग, बघा बरं शरद पवार आहेत. म्हटलं बघतो ना. शरद पवारांनी मला धोका दिला नाही, काँग्रेसने मला धोका दिला नाही, पण या फडणवीसनी माझंच घर फोडलं आणि माझीच माणसं फोडली, माझीच माणसं चोरली. मग गद्दार आणि घात कोणी केला? तर भाजपाने घात केलेला आपला. काँग्रेसने घात नाही केला, राष्ट्रवादीने घात नाही केला, भाजपाने घात केला, हिंदुत्वाचा घात केला, शिवसेनेचा घात केला. आणि ज्या shivsena प्रमुखांनी